आपण सर्व मिळून एकदा बाबाला आणि भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार बाबा, सर्वांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिपके अंतर्गत सेवक संस्था उमरेडच्या वतीने आज आदरणीय आदरणीय कोरडे साहेब यांच्या निवासस्थानी नव्य हवन कार्य पार पडलं आणि त्या प्रित्यर्थ भगवत गुणाची ही चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक, आपल्या सर्वांचे सद्गुरू महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा आदरपूर्वक नमस्कार. आजच्या या भगवत गुणाच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, गट नंबर 11चे ज्येष्ठ सेवक आदरणीय माधवदादा पन्नासे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आदरणीय मार्गदर्शक, कार्यकर्ता, सर्व सेवक सेविका, बालसेवक, सर्व पाहुण्या मंडळी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. प्रथम आम्ही उशिरा आलो, कारण आमच्या परिसरामध्ये आदरणीय बारसूजी लेंडे साहेब यांच्या माध्यमातून नवे हवन कार्य होते आणि आमच्या परिसरात असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी अगोदर गेलो, त्या परिवाराचा अनुभव ऐकला आणि भाऊला इथून वारंवार फोन येत होते, तिथून त्यांची परवानगी घेऊन आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. तर त्याबद्दल उशिरा आल्याबद्दल मी सर्वांचे क्षमा मागतो. आणि बाबाची महान कृपा खरोखर आहे. परिवाराचा अनुभव ऐकला आणि आपण या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा ऐकत आहोत. वेळेचं फार महत्त्व असते आणि चर्चा बैठकीची वेळ म्हणजे संपतच आलेली आहे. तर एक अनुभव छोटासा मी सांगतो. साधा सेवक आहे, त्याचे कार्य समाप्त झाले आणि तो गावला लग्नानिमित्त गेला परिवाराला घेऊन. तर ज्या परिवारामध्ये तो रात्री मुक्काम केलं, त्या परिवारातला मुखिया दारू पिऊन होता आणि त्यांच्या नातेसंबंधित असल्यामुळे त्या मुलीच्या, दोन मुली आहेत त्यांना, त्या मुलीचा लाड त्या सेवकाने केला. त्याच्याकडे या लोकांनी आराम केला, जेवण केलं. परमेश्वराचा कसा अनुभव घडला की ज्या मुलीचा लाड त्या दारू पिऊन असणाऱ्याने केला, तर पूर्ण तिच्या शरीरावर अशा बारीक बारीक फिडकुड्या होऊन खाज सुरू झाली. दुसऱ्या दिवशी ते नागपूरला परत आले. घरी आले रात्री, त्या मुलीच्या पूर्ण शरीरावर असे दांबडे होऊन खाजू खाजू रात्रभर ती मुलगी झोपली नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी डॉक्टरकडे दाखवलं, डॉक्टरने औषध दिली, परंतु काही आराम होत ना.
त्याला वाटलं, त्यांनी मग फोन केला मला. मी म्हटलं, काय झालं? तर म्हणे, मुलीच्या अंगावर खूप खूप फोडे झाले आणि खूप खाजवत आहे म्हणे, आणि नुसती बाबा हनुमानजी म्हणत आहे म्हणे, पण तिला काही आराम होत नाही औषध घेतली तरी. तर म्हटलं, घेऊन ये त्याला घरी. तर ती जेव्हा मुलगी घरी आली, तर एक जुना अनुभव तुम्ही ऐकत असाल बाबाच्या परिवारातला. त्या मुलीला पूर्ण फोडे होऊन पस वाहत होता, तर त्या मुलीच्या पूर्ण शरीरावर असे दांबोडे लाल लाल होऊन आणि खूप खाजवत होती. डोळा तिचा एक बंद होऊन गेला होता. मलाही असं वाटलं, हे भगवंता, काय हा चमत्कार तुम्ही दाखवताय. तर मी विनंती केली भगवंताला आणि तिला बोलावलं, ज्योतीतलं तेल लावून दिलं, फुका मारल्या आणि त्यांना विचारलं की असं काय झालं, तुम्ही नागपूरहून गेले तर चांगले होते. तर चर्चा करता करता त्यांच्या मुखातून शब्द निघाले की काकाजी म्हणे, आम्ही ज्यांच्या घरी गेलो, आमचे नातेवाईक होते, पण तो दारू पिऊन होता आणि या पोरीचा त्यांना लाड केला म्हणे. आणि म्हणे आम्ही तिथं झोपलो, तिथं जेवणही केलं. तर म्हणलं, हे तर चूक आहे तुमची. आपल्याला जेव्हा माहीत झालं का हा परिवार दारू पिऊन आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही थांबायला नव्हतं पाहिजे. तर थांबले, पण तिथं काही जेवण खावण करता आलं नाही करायला पाहिजे, हे चूक आहे. तर त्यांनी त्यांना सांगितलं, तुम्ही माफी मागा भगवंताला. आणि पूर्ण परिवाराने आपल्या घरी जाऊन माफी मागितली. आणि भगवंताने दुसऱ्या दिवशी जेव्हा ती मुलगी आली, तर त्या पूर्ण फोडे एकदम नाहीसे झाल्यासारखे वाटत होते, फक्त लाल लाल दाबोळे दिसत होते. एवढा मोठा परमेश्वरी कार्याचा अनुभव आहे. तर आम्हा जीवनामध्ये बाबांनी जे शिकवण दिली, नियम दिले, ते नियम आम्हाला आमच्या जीवनात पाळणं खूप आवश्यक आहे. माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्नशील आहो, आपणही प्रयत्नशील राहा. इतकेच बोलून माझे शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. सर्वांना माझे आदरपूर्वक नमस्कार.